पोदार प्रेप नंदुरबारमध्ये बालमनाचा आगळावेगळा रेल्वे प्रवास अनुभव. नंदुरबार. पोदार प्रेप नंदुरबार येथे लहान बालगोपालांसाठी आयोजित करण्यात आलेल्या थीमॅटिक उपक्रमाअंतर्गत मुलांनी रेल्वे प्रवासाचा आनंददायी अनुभव घेतला. शाळेच्या परिसरात उभारण्यात आलेल्या रेल्वे स्टेशनच्या प्रतिकृतीद्वारे मुलांनी तिकीट काउंटर, प्लॅटफॉर्म, डबे व इतर विभागांचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. या उपक्रमामुळे मुलांना रेल्वे प्रवासाची संकल्पना खेळातून व आनंददायी पद्धतीने समजली. या अभिनव उपक्रमाची संकल्पना पोदार एज्युकेशन नेटवर्कच्या शैक्षणिक संचालिका डॉक्टर स्वाती पोपट वत्स यांच्याकडून प्राप्त झाली. या उपक्रमासाठी पोदार इंटरनॅशनल स्कूलचे मुख्याध्यापक अजय फरांदे तसेच पोदार प्रेप नंदुरबारच्या हेड मिस्ट्रेस प्रतीक्षा गोसावी यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी पोदार प्रेपच्या शिक्षिका दीपाली गायकवाड, पुष्पा जाधव, कुमारी रुपल जाधव, शिवानी पंडे, भूमिका वाघ तसेच इतर कर्मचारी यांनी मोलाचे योगदान दिले. या उपक्रमामुळे मुलांमध्ये कल्पकता, निरीक्षण शक्ती, सामाजिक जाणीव वाढीस लागल्याचे चित्र दिसून आले. LOK SETU MARATHI NEWS, प्रवीण चव्हाण, मुख्य संपादक, नंदुरबार.